नमस्कार, कसे आहात? स्वस्थ आणि मस्त नक्कीच असणार. उन्हाळ्याचा थोडा त्रास आहे, पण आपण ग्रीष्म ऋतूचं आहारविहार याच्यावरही विचार करतोच आहोत, बोलतोच आहोत, बोलणारच आहोत. आज आपण एका छान अशा मस्त विषयावर बोलणार आहोत आणि तो आहे उपास. तुम्ही म्हणाल हा कसला मस्त विषय आहे, पण खरोखर उपास हा अत्यंत सुंदर विषय आहे. आता जूनमध्ये आषाढी एकादशी आली आहे, 29 जूनलाच आहे. त्यामुळे आषाढी एकादशीचा उपवास आपल्याकडे सार्वत्रिक केला जातो. वर्षातून हा उपवास तरी आषाढी एकादशी आणि कार्तिकी एकादशी असे उपवास तरी सार्वत्रिक केले जातात आणि आपण मजेत म्हणतोही एकादशी दुप्पट खाशी. पण आज आपण खऱ्याखुऱ्या अर्थाने उपासावर बोलणार आहोत. हे जे तिथीचे उपास आहेत ना, एकादशी, पौर्णिमा, चतुर्थी, हे तिथीच्या उपासांचं आपल्याकडे अतिशय शास्त्रशुद्ध महत्त्व आहे. ते तिथीचे उपास आहेत ते शास्त्राला धरून आहेत. आपल्या पूर्वजांनी खरोखरच ते सगळे ऋषीच होते, सगळे सायंटिस्टच होते आणि त्यांनी खूप अभ्यास केला होता आणि मग काही सगळ्या गोष्टी आपल्या संस्कृतीमध्ये त्यांनी आणल्या होत्या आणि मग संस्कृतीमधून त्या त्यांनी आपल्या दिनचर्येमध्ये आणल्या होत्या, आपल्या ऋतुचर्येमध्ये बसवल्या होत्या आणि त्यामुळे त्या समाजामध्ये सर्वत्र मान्य झाल्या होत्या आणि सर्वत्रपणे केल्या जात होत्या. मध्ये काही गोष्टींमुळे या सगळ्या महत्त्वाच्या गोष्टी आपल्या लोप पावत चालल्या हळूहळू. त्याला कारण आपल्याला असंच म्हणता येईल सरळ सरळ स्पष्टपणे की पाश्चात्यांचं अंधानुकरण केल्यामुळे आणि पाश्चात्य विचारशैली आणि जीवनशैली याचा अंगीकार केल्यामुळे किंवा याची जबरदस्ती झाल्यामुळे सुद्धा असेल काही पिढ्यांमध्ये, पण या गोष्टी आपल्या हळूहळू लोप पावत होत्या. आता आपण या व्हिडिओमधून हेच विचार करतोय की आपली भारतीय संस्कृती किती शास्त्रशुद्ध होती आणि त्या संस्कृतीमध्ये दिलेल्या चालीरीती, रूढी, रीतिरिवाज, सणवार, उत्सव सगळे किती सायंटिफिक होते. आत्ताचा सायंटिफिक हा शब्द लोकांना खूप आवडतो, तर हे किती शास्त्रशुद्ध होते. हे जे उपास आहेत ना तिथीचे, हे खूप शास्त्राला धरून आहेत. त्याचे थोडक्यातच शास्त्र सांगायचं झालं तर तुम्हाला ही कल्पना आहे की चंद्राचा परिणाम समुद्राच्या पाण्यावर होतो. पौर्णिमा आणि अमावस्येला भरती आणि ओहोटी असते, म्हणजे चंद्राचा परिणाम समुद्राच्या पाण्यावर होतो.
तुम्हाला हेही माहिती असेल की समुद्राच्या पाण्याचं कॉम्पोजिशन म्हणजे घटकद्रव्य आणि आपल्या रक्ताचं कॉम्पोजिशन हे जवळजवळ सारखंच आहे, हेही सिद्ध झालेलं आहे. त्यामुळे जर चंद्राचा परिणाम समुद्राच्या पाण्यावर होतो तर चंद्राचा परिणाम हा आपल्या रक्तावर पण होतो. आणि रक्त म्हणजेच सगळंच आलं त्याच्यामध्ये, हार्मोन्स आले, एन्झाईम्स आले, सगळं काही आलं. आणि त्यामुळे चंद्राचा परिणाम म्हणजे तिथीचा परिणाम हा आपल्या मानसिकतेवर होतो. आणि म्हणून तिथीनुसार मानसिक बदल होणं, तिथीनुसार शरीरामध्ये बदल होणं हे अपेक्षित आहे. जशी जशी भरती आली की पाण्याचं प्रमाण जसं समुद्रामध्ये वाढलेलं असतं तसंच आपल्या रक्तामध्ये सुद्धा पाण्याचं प्रमाण वाढलेलं असतं. जितकं पाण्याचं प्रमाण जास्ती वाढलं तितकं इन्फेक्शनची शक्यता जास्ती होते. आणि म्हणून एकादशीला किंवा पौर्णिमेला आपल्याकडे उपासाचं महत्त्व सांगितलं आहे. म्हणजे इन्फेक्शन थोडक्यात काय आहे, अगदी सरळ साधं म्हटलं तर की इन्फेक्शन होऊ नये आपल्याला कुठलंही, आणि म्हणून त्या दिवशी शक्यतोवर कमी खाल्लेलं चांगलं, म्हणजे उपास केलेला चांगला. तर हे प्रिव्हेंटिव्ह मेजर्स हे आपण आजारी पडू नये म्हणून आपल्या संस्कृतीमध्ये किती सुंदर या सगळ्या चालीरीती ठेवलेल्या आहेत. <clears throat> तर एका तिथीचे उपास हे अत्यंत शास्त्रशुद्ध आहेत. पौर्णिमा, अमावस्या, चतुर्थी, एकादशी हे उपास अत्यंतिक महत्त्वाचे आहेत. आता आषाढी एकादशी आलीच आहे आणि आपण सगळेजण उपास करतोच आहोत. आता एक थोडंसं मॉडर्न सायन्सला किंवा ॲलोपॅथीला उपास मान्य नाही आहेत, पण उपास हे निसर्गामध्ये सगळेच करतात. तुम्हाला कल्पना आहे का कित्येक प्राणी हे एकदा खाल्ल्यानंतर मध्ये 8-8 दिवस, 4-4 दिवस काही खात नाहीत. साप, नाग किंवा अजगर तर महिनेन महिने एकदा भक्ष्य घेतलं की तो महिनेन महिने त्याचा उपास असतो. सो निसर्गामध्ये जर तुम्ही बघितलं तर अनेक प्राणी रोज रोज शिकार करतात असं नाहीच आहे. अगदी वाघ आणि सिंह बघितले तरी त्यांनासुद्धा रोज रोज शिकार करावी नाही लागत. तसंच आहे की निसर्गामध्ये खूप छोटे जे प्राणी आहेत, म्हणजे ज्यांना काय म्हणतात उबवणं असतं, तेही ते छोटी पिल्लंसुद्धा त्यांचाही उपासच असतो. किंवा बेडकं असतात तीसुद्धा हायबरनेटिंग असतात, त्यांचाही तो उपासच असतो. सो निसर्गामध्येही उपासाचं खूप महत्त्व आहे. एवढंच काय, तुम्ही बघितलं असेल, तुमच्या लक्षात येले असेल की ज्याचे ज्यांचे प्राणी आहेत, कुत्रा आहे, मांजर आहे, थोडे जरी आजारी असतील तरी, आणि जर त्यांना तुम्ही कितीही आवडीचं खायला दिलं पण ते आजारी आहेत, त्यांची तब्येत बरी नाही आहे, तर ते अजिबात अन्नाला तोंड लावत नाहीत, अजिबात खात नाहीत. प्राणी जर पहिलं काही करत असतील आजारी पडल्यानंतर तर उपास करतात, अजिबात अन्न घेत नाहीत, पाणी घेत नाहीत आणि ते आपले आप बरे होतात. असंही निसर्गामध्ये आपण पाहतो. आणि म्हणून निसर्गाचं खूप महत्त्व आहे निसर्गामध्ये उपासाला. निसर्गोपचारामध्ये तर उपासासारखं आम्ही निसर्गोपचारामध्ये तर उपास ही जवळजवळ शस्त्रक्रिये इतकी परिणामकारक आणि इतका प्रभावी आहे. उपासाने अनेक आजार बरे होऊ शकतात. सो आज आपण उपासाचं महत्त्व, खूप वेळेला डॉक्टर्स म्हणतात की विशेष करून वयस्कर झाल्यानंतर लोक माझ्याकडे येतात तेव्हा सांगतात, नाही नाही आम्हाला डॉक्टरनी उपास सोडायला सांगितलेत, आता उपास करायचे नाहीत, किंवा आता आम्ही सगळे उपास करत होतो पण आता सगळे सोडून दिलेत. खरं तर त्या पुढच्या वयाला तो उपासाची गरज आहे. आता डॉक्टर म्हणतात उपास करू नका, ते त्यांचंही बरोबर आहे, कारण त्यांनी औषधं लावून दिलेली असतात आणि मग औषधं घ्यायची आहेत म्हणून काय रिकामं पोट ठेवून चालत नाही आणि म्हणून ते तसं सांगतात. पण जर आपल्याला औषधांशिवाय स्वस्थ व्यवस्थित जगायचं असेल तर खरं तर उपासाला पर्याय नाही, उपास हा केलाच पाहिजे. एवढंच नव्हे तर तुम्हाला कल्पना आहे की तुकाराम महाराजांनी म्हटलं होतं, एकादशी नाही ज्या नरा त्यासी माराव्या पैजारा. इतकं आपल्याकडे उपासाचं महत्त्व सांगितलेलं आहे. आणि म्हणून उपास हे अत्यंत शास्त्रशुद्ध आहेत. ते मात्र करायला शास्त्रशुद्धच हवेत, कारण त्याचा जर आरोग्यासाठी किंवा आपण निरोगी जीवनशैलीसाठी विचार करतो आहोत तर निरोगी जीवनशैलीमध्ये उपासाचा अंतर्भाव करणं हे अत्यंत गरजेचं आहे. आपण बघतो की शरीर हे यंत्र आहे असं आपण म्हणतो. जर यंत्र आहे तर तुम्हाला कल्पना आहे की फॅक्टरीमध्ये सुद्धा शटडाऊन घेतलं जातं, यंत्रांनासुद्धा अधूनमधून आराम दिला जातो, शटडाऊन असतं. तसंच आपल्या या शरीररूपी यंत्रालासुद्धा कधीतरी ते शटडाऊन पाहिजेच आहे ना. अधूनमधून उपास हे त्यांना आराम देतात. उपासाचं दुसरं असं महत्त्व आहे की जवळजवळ आपण जे अन्न खातो ते पचवण्यासाठी आपली 80% जैविक शक्ती ही वापरली जात असते. आता जेव्हा आपण उपास करतो त्यावेळेला सर्वात महत्त्वाचा फायदा म्हणजे ही जी जैविक शक्ती वापरली जाते पचनासाठी, तर ती जैविक शक्ती आपोआपच वाचते. ती वाचल्यामुळे ती जी जैविक शक्ती असते ती अन्नपचनाचं कार्य वाचल्यामुळे, म्हणजे कार्यासाठी कार्य नसल्यामुळे ती जैविक शक्ती हिलिंगचं किंवा आपल्या आतमध्ये असलेल्या विकारांचं किंवा आपल्या आतमध्ये असलेल्या आजारांना बरं करण्याचं काम करत असते. आणि त्यामुळे उपासामध्ये खरं म्हणजे हिलिंग होतं चांगलं, आणि म्हणून उपास हे करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तुम्ही म्हणाल उपास कसे, पण उपास आपण करतो तसं नाही की साबुदाण्याची खिचडी खाल्ली, दाण्याची आमटी खाल्ली, वऱ्याचे तांदूळ आणि नाना प्रकार उपासाचे, जसे आपण हॉटेलमध्ये उपासाची थाळी मिळते तसे नाही. उपास हा अतिशय शास्त्रशुद्धपणे आणि आरोग्यासाठी म्हणून, निरोगी जीवनशैलीसाठी म्हणून, आजारी पडू नये म्हणून, किंवा जे ॲक्यूट डिसिजेस आहेत म्हणजे जे आजार झालेले आहेत आत्ता लगेचच्या लगेच, ते ताबडतोब बरे करण्यासाठी, ॲक्यूट डिसिजेस ताबडतोब बरे करण्यासाठी, किंवा ज्याला तीव्र आजार असं आपण म्हणतो, तीव्र आजार की एकदम पटकन कालपर्यंत ठीक होतो, आज एकदम सर्दीने बेजार झालो, कालपर्यंत ठीक होतो, आज एकदम ताप चढला, परवापर्यंत ठीक होतो, आज एकदम काही दुखायला लागलं, किंवा काल कुठेतरी परवा कुठेतरी जेवण झालं, जसं आपण म्हणतो ना की कालचं अजीर्ण हे आजच्या उपासाने बरं होतं, तसं हे जे तीव्र विकार आहेत ते खरं तर त्यांच्यासाठी औषधांची गरजच नाही आहे. तीव्र विकारांमध्ये हे सगळे आले, सर्दी खोकला आहे, कुठल्याही प्रकारचा ताप आहे, त्याच्यानंतर लूज मोशन, डायरिया आहे, नंतर ॲलर्जी आहे, नंतर काही दुखणं आहे, डोळ्याचे विकार आहे, डोळे येणं, डोळे लाल होणं, डोकं दुखणं, नाक वाहणं, घसा खवखवणं, छातीमध्ये थोडा त्रास होणं, कफ असणं, लूज मोशन होणं म्हटलंच, पोटाच्या तक्रारी सगळ्या, अपचन होणं, या सगळ्या विकारांवर गळू असणं, नंतर काय म्हणायचं त्याला, फोड पुटकुळ्या हे सगळं होणं, उष्णता वाढणं, या सगळ्याला ना, या सगळ्या ॲक्यूट डिसिजेसला किंवा तीव्र विकारांना उपास हे एक उत्तम औषध आहे. उपासासारखा दुसरा पर्याय नाही आहे. आपण अनुभव घेऊ शकता, आपण अनुभव घेऊनच पाहायला पाहिजे की या उपासाचे फायदे होतात. कसं असतं की आपण जेव्हा आजारी पडतो आणि शरीर जेव्हा काही ना काहीतरी निसर्गोपचारामध्ये हे जे तीव्र विकार आहेत ना, तुम्ही थोडे ओपन आहात ना, तुम्ही थोडे जाणून घ्यायला तयार आहात ना, आणि तुम्ही थोडं तुमचं मन उघडं केलं आहेत ना, तुमच्या विचारांना थोडं लूजन अप केलं असेल तर हे थोडेसे नवीन किंवा हे थोडे वेगळे विचार जे तुमच्या मनावर किंवा जे समाजामध्ये प्रचलित आहेत किंवा जे नॉर्मली सगळेजण जे विचार करतात या विचारांपेक्षा हे सगळे वेगळे विचार आहेत. आणि जर तुम्ही ओपन असाल, जर तुम्ही मोकळे असाल, तुम्ही काही रिसेप्टिव्ह असाल तर तुम्हाला हे पटेल की कुठलेही तीव्र विकार हे विकार हे शरीराचा शुद्धीकरणाचा प्रयत्न असतो. नाक गळतंय, शरीर काहीतरी बाहेर टाकायला बघतंय. उलट्या होत आहेत, शरीर काहीतरी बाहेर टाकतंय. डोळे लाल झाले, शरीर काहीतरी बाहेर टाकण्याचा प्रयत्न करतोय. कानामधून पू येतोय, शरीर बाहेर टाकण्याचा प्रयत्न करतोय. घसा खवखवतोय, कफ आहे, शरीर बाहेर टाकण्याचा प्रयत्न करतोय. डायरिया आहे, अपचन आहे, लूज मोशन आहे, जे काही आहे ते शरीर बाहेर टाकण्याचा प्रयत्न करतोय. ताप आला आहे, ते सुद्धा शरीर बाहेर टाकण्याचाच प्रयत्न करतोय. सो अशा तऱ्हेने हे जे सगळे जे ॲक्यूट डिसिजेस आहेत किंवा हे जे तीव्र विकार आहेत, हे म्हणजेच काय आहे, तर शरीराचा निसर्गाने शुद्धीकरणाचा मार्ग. शरीर शुद्धीकरण होत आहे. जे शरीराला चालणारं नाही आहे, जे शरीरामध्ये नको असलेल्या गोष्टी ज्या साठल्या गेल्या आहेत ते शरीर बाहेर टाकण्याचा प्रयत्न करतो आहे. मग अशा वेळेला या तीव्र विकारांना बाहेर टाकू द्यायचं. विकारांच्या वेळेला शरीर शुद्धीकरण होतं आहे, शरीर काही बाहेर टाकतं आहे टॉक्सिसिटी किंवा विषद्रव्य किंवा दूषित द्रव्य, तर त्याला बाहेर टाकू द्यायचं आहे की त्याला औषध घेऊन सप्रेस करायचं आहे? हा विवेक आपल्यालाच करायचा आहे. आपल्यालाच ठरवायचं आहे की सर्दी झाली लगेच औषध घ्यायचं आहे का, घसा खवखवतोय लगेच काहीतरी गोळी घ्यायची आहे का, ताप आला आहे लगेच औषध घ्यायचं आहे का, लूज मोशन झालं आहे, माहिती आहे की काल 2-3 दिवसाचं काहीतरी खाणं वेडं वाकडं झालेलं आहे, उशिरा झालेलं आहे, बाहेरचं झालेलं आहे, नको असले झालं आहे, जास्ती झालेलं आहे. मग अशा वेळेला शरीर जर बाहेर टाकतंय तर ते सप्रेस करून टाकायचं का औषधं घेऊन? हा विवेक आपला आपणच करायला हवा. आणि म्हणून या सगळ्या तीव्र तीव्र विकारांना आम्ही आजार म्हणतच नाही. निसर्ग उपचारामध्ये त्यांना आजार म्हणतच नाहीत. ते म्हणजे शरीर शुद्धीकरणाचा निसर्गाने केलेला प्रयत्न आहे. आणि मग जर शरीर शुद्धीकरण करतं आहे तर आपण त्याला काय करायला पाहिजे? आपण त्याला फक्त सपोर्ट करायला हवा, आपण त्याला फक्त मदत करायला हवी, आपण त्याला सहकार्य करायला हवं. मग कसं सहकार्य करू शकतो? तर ही जी जैविक शक्ती आहे, ही जी सगळी बाहेर टाकते आहे, त्याला आपण मोकळं ठेवूया. म्हणजे त्याला डायजेशन किंवा पचनामध्ये त्याला गुंतवून न ठेवता त्या जैविक शक्तीला आपण डिटॉक्सिफिकेशनसाठी ॲवेलेबल करून देऊया. म्हणजेच उपास करूया. म्हणजे उपास केला आणि काहीही तोंडावाटे आपण काही घेतलं नाही तर डायजेशन अजिबात नाही होणार, पचनशक्तीला आराम मिळेल. पचनशक्तीला आराम मिळाला की ती जी 80% आपली जैविक शक्ती जी केवळ पचनासाठी वापरली जाते ती शक्ती आपण शरीराला शुद्धीकरणासाठी अवेलेबल करून देऊ. शरीर शुद्धीकरणासाठी त्याची मदत होईल आणि त्यामुळे जे काही तीव्रतेने आपण आजारी असल्यासारखं वाटतं ते विकार 2-3 दिवसामध्ये, कदाचित 1-2 दिवसातच सबसाईड होऊन जातात. उपास केल्याने तुमच्या लक्षात येईल की ह्या सगळ्या ॲक्यूट डिसऑर्डर्स या उपास केल्याने ताबडतोब बऱ्या होतात. 1-2 दिवस आपल्याला वेळ द्यायला लागेल. जितकी आपल्या शरीरामध्ये ॲक्युम्युलेशन साठवणूक असेल तितक्या प्रमाणामध्ये, पण 1-2 दिवसामध्ये शरीराचं शुद्धीकरण होऊन जातं. आणि म्हणून कुठल्याही ॲक्यूट डिसऑर्डरला औषधं घेऊन, बाहेरची औषधं घेऊन आणखी ती इनऑर्गॅनिक केमिकल्स आपल्या शरीरामध्ये घालून आपल्या नैसर्गिक शक्तीला त्रास देण्यापेक्षा जे शरीर शुद्धीकरण करत आहे त्याला फक्त आपण सहाय्य करायचं आहे. सहाय्य करण्यासाठी एक गोष्ट आपण करू शकतो, ती म्हणजे उपास. काही खायचं नाही, पण पाणी प्यायला हरकत नाही. अगदीच नुसतंच पाण्याने नसेल जमत तर फार तर फार लिंबाचं सरबत घ्या किंवा मोसुंबाचा रस घ्या. अगदीच त्यांनी नसेल जमत तर थोडंसं शहाळं घ्या. पण याच्यापेक्षा जास्त काही न करता 1-2 दिवस. आणि दुसरं आहे की थोडा आराम, कारण ती जैविक शक्ती आपण आत्ता डिटॉक्सिफिकेशनसाठी वापरतोय. शरीराला जे बाहेर टाकायचं आहे त्याच्यासाठी आपण मदत करतोय आणि म्हणून आपला मेंदू इतर कार्यामध्ये व्यस्त न ठेवता शक्य तितका आराम. नाहीतरी ॲक्यूट डिसिजेसमध्ये माणूस बहुतेक बाहेर जाऊ शकतच नाही, त्याला आरामच करायला लागतो, त्याला बेडच धरावं लागतं, त्याला अंथरूणच पकडावं लागतं. त्यामुळे आराम करणं आणि उपास करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. मग आता तुमच्या लक्षात आलं असेल की उपासामुळे कुठल्याही या छोट्या मोठ्या विकारांना घाबरण्याचं कारण नाही. फक्त उपास करायचे. अगदी गळू झाला आहे, उष्णता आली आहे, शरीरावर फोड आलेले आहेत, तरी देखील दुसरं काही करायचं नाही, फक्त पाण्यावर राहा, उपासावर राहा, फार तर फार लिंबाचं सरबत घ्या किंवा फार तर फार शाळी घ्या 2 वेळेला. याच्या पलीकडे 2-3 दिवस काही घ्यायचं नाही आणि त्यामुळे तुमचा विकार आपोआप बरा होतो. इतकं उपासाचं महत्त्व आहे. दुसरं उपासाचं महत्त्व असं आहे की नुसतेच ॲक्यूट डिसऑर्डर नाही, जे जे क्रॉनिक डिसऑर्डर्स आहेत किंवा क्रॉनिक डिसिजेस आहेत किंवा जे जीर्ण रोग आहेत, जे बरं होण्यासाठी वेळ लागतो किंवा जे बरं होण्यातले नाही असं मॉडर्न मेडिसिन म्हणते. थोडक्यात डायबिटीस आहे, ब्लड प्रेशर आहे, हृदयविकार आहेत, संधिवात आहे, ओबेसिटी स्थूलता आहे, मेन्स्ट्रुअल डिसऑर्डर्स आहेत, मासिक पाळीचे विकार आहेत, असे कुठलेही जरी विकार असतील क्रॉनिक तरी देखील ते बऱ्याच वेळेला उपासानेच ठीक होऊ शकतात.
मी डायबिटीस तर किती एक वर्ष, आज मी 25 वर्ष डायबिटीसवर काम करते आहे आणि उपासाने मधुमेह एकदम बरा होतो. साधंच आहे बघा हो. आपण म्हणतो की आपण खातो अन्नासी, अन्न खाते आपणासी, असं आहे. आणि म्हणून या क्रॉनिक विकारांसाठी जे जीर्ण रोग आहेत, जे लवकर न बरे होणारे रोग आहेत किंवा जे बरे होणारेच नाहीत असेच जे रोग आहेत, इनक्युरेबल डिसिजेस, त्यांच्यासाठी सुद्धा उपास हा अत्यंत सुरक्षित, प्रभावी असा पर्याय आहे. फक्त या लोकांनी मात्र तो एक्सपर्ट्सच्या, म्हणजे जे उपास करण्याचा ज्यांना उपासाची उपचार देण्याचा ज्यांना अनुभव आहे, असे अनुभवी व्यक्तींच्या मार्गदर्शनाखालीच किंवा निसर्गोपचार केंद्रामध्ये जाऊनच क्रॉनिक डिसिजेस असतील त्यांनी तसे उपास करावेत. त्या उपासाचं शास्त्र आहे, त्याचं नियंत्रण कसं करायचं, उपासाची सुरुवात कशी करायची, उपास असल्यानंतर जो क्रायसिस येतो, जो त्रास होतो, त्या त्रासाला कसं डील करायचं, तो त्रास कसा कमी करायचा आणि मग उपास पुढे सोडायचा कधी आणि सोडायचा केव्हा, हे तुमचं शरीर सांगत असतं. फक्त त्या सगळ्या खुणा ह्या निसर्गोपचारकाला माहिती असतात, अनुभवी व्यक्तीला माहिती असतात आणि त्यामुळे जीर्ण रोग असतील त्या लोकांनी मात्र अशा केंद्रामध्ये जाऊन आपल्या स्वतःच्या ह्याच्या मनाने न उपास करता, कारण क्रायसिस येण्याची शक्यता असते, काही वेळेला उपासाने त्रास पण होण्याची शक्यता असते, काही लोकांनी उपास करू नये असं देखील असतं आणि त्यामुळे हे उपास करताना आपण ती काळजी घ्यावी, तज्ज्ञांच्या सोबत राहून ते उपास करावे. उपासाचे ना मानसिक, विशेषतः मानसिक रुग्ण आहेत किंवा स्ट्रेस आहे किंवा डिप्रेशन आहे किंवा काय म्हणायचं डिस्टर्ब आहात, अशा वेळेला देखील उपासाचा खूप चांगला फायदा होतो. असे जे रुग्ण असतात त्यांना देखील फक्त तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली उपास दिले तर मानसिक स्थैर्य लाभण्यासाठी सुद्धा उपासाचे फायदे होतात. म्हणूनच आपल्याकडे उपासाला अध्यात्माशी जोडलं गेलं आहे, कारण उपासामुळे तुमचं मन आहे ना, ते जसं शरीर शुद्ध होतं तसं उपासामुळे मनातले विकारही हळूहळू कमी कमी व्हायला लागतात. राग आहे, चिडचिड आहे, काळजी आहे, अँझायटी आहे, फ्रस्ट्रेशन आहे, औदासिन्य आहे, नैराश्य आहे, या सगळ्या गोष्टींना उपासाने हळूहळू कमी होऊ शकतात. आणि म्हणून आपल्याकडे उपास आणि अध्यात्म हे खूप छान जोडलं गेलं आहे. सो उपासाने तुमची नुसतंच शरीर शुद्ध होत नाही, तर तुमच्या मनामधल्या विकारांची सुद्धा शुद्धी होते आणि तुम्हाला मानसिक स्थैर्य लाभू शकतं. आणि म्हणून उपास आणि उपासना. आता उपास आणि उपासमार याच्यात फरक आहे. उपास आणि उपासना झाली पाहिजे, उपासमार नाही झाली पाहिजे. पण शरीराची उपासमार कधी होतीये हे फक्त अनुभवी व्यक्ती ठरवू शकतं की उपास किती दिवस द्यायचा, किती दिवसांचा असावा, कसा असावा, हे तज्ज्ञांच्या सल्ल्यानुसारच करता येतं. आणि म्हणून उपास हा आपल्याकडे अत्यंत शास्त्रशुद्ध, अत्यंत प्रभावी, अत्यंत उपयुक्त, अत्यंत साधा, अत्यंत सोपा, अत्यंत कमी त्रासदायक असा सुंदर उपचार आहे. हा उपचार करायला काहीही हरकत नाही, याच्यामध्ये काहीही धोका नाही आहे. फक्त आपले आपण घरातल्या घरात करू नये, आपण कोणाचा तरी तज्ज्ञांच्या देखरेखीखाली हा उपास करावा. पण सर्वसाधारण व्यक्तींना दर 15 दिवसांनी येणारी एकादशी म्हणजे तो एकादशीचा 24 तासाचा उपास हा करणं अत्यंत लाभदायक आहे. त्याला काही तोटा पण नाही आहे. 24 तास तुम्ही उपास करा. एकादशी दर 15 दिवसांनी येते आणि ठरवा की दर 15 दिवसांनी आपण एकादशी करायची. काय आहे, फार तर फार तुम्ही शहाळाचं पाणी प्या, ताकावर राहा, अगदीच नाही जमलं तर फळं खा, अगदीच नाही जमलं तर एक वेळेला वरीचे तांदूळ खा. पण असा एक 15 दिवसांनी उपास तुम्हाला इतके फायदे देईल की तुम्हालाच विश्वास नाही बसणार की तुम्हाला जे ॲक्यूट डिसऑर्डर्स होत्या, जी पटकन सर्दी होणं, ताप येणं, उष्णता वाढणं, डोकं चढणं, डोकं दुखणं, याची जळजळ होणं, तळपायाची आग होणं, असे हे बारीक सारीक जे विकार आहेत, पोट ठीक न राहणं, गॅसेस होणं, पोट साफ न नीट होणं, असे ना छोटे मोठे विकार आहेत ना, ते या नियमित इंटरमिटंट मधून मधून म्हणजे 15 दिवसातनं एक उपास, नंतर वजन वाढलेलं असणं, पोट सुटलेलं असणं, या सगळ्याला हे उपास अत्यंत महत्त्वाचे आहेत. आणि म्हणून खरोखर आपण या आपल्या ऋषीमुनींचे, तुकाराम महाराजांचे खरंच आभार मानायला हवे की ज्यांनी आपल्याला पुन्हा पुन्हा उपवासाची आठवण करून दिली. आणि म्हणून आपल्याकडे खूप सणवारी बहुतेक वेळेला उपासच असतो. आता वटपौर्णिमा आली, त्याचा उपास आहे. चातुर्मासामध्ये विशेष करून कितीतरी उपास आहेत, कारण चातुर्मासामध्ये ऋतू बदलतो, हवा पावसाळी असते, पाण्याचं प्रमाण वाढलेलं असतं, बाहेरही जंतूंचा प्रादुर्भाव झालेला असतो, आपल्या शरीरामध्येही होण्याची शक्यता असते. आणि म्हणून आपल्याकडे श्रावण सोमवार दर आठवड्यात, नंतर भाद्रपदामध्ये उपास आहेत. असे आपल्याकडे चातुर्मासामध्ये खूप उपास आहेत किंवा काही नाही तर कमीत कमी एकभुक्त राहण्याचाही आपल्याला सल्ला दिला जातो. आणि हे म्हणून हे सगळे ना ऋतूला अनुसरून आहेत, हे सगळे वातावरणाला अनुसरून आहेत आणि हे सगळे निरोगी जीवनशैलीसाठी आहेत. असं जर आपल्याला कळलं तर उपासाच्याकडे बघण्याची एक दृष्टीच बदलेल आणि आपण उपास करण्याचा दृढ निश्चय करू शकू. आणि म्हणून या आषाढी एकादशीपासून मला असं वाटतं आपण सगळ्यांनी एकादशी धरूया दर 15 दिवसांनी. आता असं होतं पहा की दर 15 दिवसांनी एकदा उपास केले ना की या 15 दिवसामध्ये तुम्ही हॉटेलमध्ये गेलायत, पार्टी केली आहे, बाहेर गेलायत, नको असलेलं खाल्लं आहेत, जास्ती खाल्लं आहेत, तर हे जे सगळं आहे ना हे कॉम्पेन्सेट होऊन जातं. एक दिवस 24 तासाचा उपास केलात ना की तुमची अतिरिक्त शुगर वाढलेली असेल, ॲसिड वाढलेलं असेल, कोलेस्ट्रॉल वाढलेलं असेल, फॅट वाढलेलं असेल, सो जे जे काही अतिरिक्त वाढलेलं असेल ते आपोआप उपासाच्या दिवसामध्ये कमी होऊन जातं आणि त्यामुळे तुमचं शरीर स्वस्थ राहण्यासाठी उपासाचा खूपच फायदा होतो. उपासानी आणखी खूप वेळ लोक तक्रार करतात, नाही नाही मॅडम आम्ही उपास करायचो पण आम्हाला उपास सहनच होत नाही, आम्हाला उपासाचा खूप त्रास होतो. हो बरोबर आहे, जर तुमच्या शरीरामध्ये जास्त टॉक्सिसिटी असेल, जास्ती विषद्रव्य असतील, जास्ती नको असलेली द्रव्य साठलेली असतील, तर ज्या दिवशी तुम्ही उपास कराल त्या दिवशी पचनशक्तीला आराम असल्यामुळे शरीर शुद्धीकरणाचं कार्य करतं आणि म्हणून उपासाच्या दिवशी तुमचं डोकं चढणं, तुम्हाला उलट्या होणं, तुम्हाला अशक्त वाटणं किंवा आणखी काही त्रास होणं, गरगरणं, चक्कर येणं असे होऊ शकतात. पण असे होतात याचा अर्थच तुम्हाला नितांत उपासाची गरज आहे. आणि म्हणून तुम्ही हे 2-4 वेळेला त्रासदायक उपास होतील, पण ते आपोआपच त्या उपासाने तुमचे जे विकार आहेत ते आपोआप कमी व्हायला लागतील आणि शरीर स्वस्थ राहायला लागेल. तर आपण आज निरोगी जीवनशैलीमध्ये हे उपासाचं महत्त्व जाणलं. यासाठी आपण काय करतो की हे मी म्हटलं तसं की क्रॉनिक विकारांना किंवा जर उपासाचं महत्त्व जाणून घ्यायचं असेल तर आपण दर महिन्याचं एक 6 दिवसाचं शिबिर ग्रीन हिलला असतं. तिथे जर तुम्ही आलात तर त्या 6 दिवसामध्ये अर्थात कोणालाही जबरदस्ती होत नाही, पण तुमची जर मनाची तयारी असेल तर तुम्हाला 2-3 दिवस उपासाचा छान अनुभव घेता येतो आणि तो अनुभव इतका सुंदर असतो की तुम्हालाच विश्वास बसतो की अरे आपण किती कमी अन्नामध्ये छान जगू शकतो. तर त्यामुळे दर महिन्यामध्ये एक 6 दिवसाचं हिलिंग प्रोग्राम असतो आणि त्याच्या वेळेला त्यामध्ये बहुतेक पेशंटच्या गरजेनुसार आम्ही त्याला 2 किंवा 3 दिवसाचा उपास तर जरूरच देत असतो आणि तो अंडर ऑब्झर्वेशन असतो, तो निगराणीखाली असतो आणि त्यामुळे त्याचे फायदेच फायदे त्यांना होतात. आणि मुख्य म्हणजे त्यांचा आत्मविश्वास वाढतो की अरे आपण उपास करू शकतो, हा आत्मविश्वास वाढतो. आणि त्यामुळे आता याही महिन्यात आहे, साधारण 12-13 जूनमध्ये आहेच, तारखा मी कळवतेच तुम्हाला, देतच असते. सो जरूर उपासाचा अनुभव घ्यावा आणि आषाढी एकादशीपासून आपण जरूर महिन्यातनं येणाऱ्या 2 एकादशीचा उपास करण्याचं दृढ संकल्प करूया, ज्याच्यामुळे आपलं दीर्घ आयुष्य निरोगी राहील. धन्यवाद.